श्री स्वामी समर्थ. नमस्कार. deoolgathaच्या या विशेष भागामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत एक अशा पुरातन मंदिरामध्ये, जे मंदिर तर पुरातन आहेच, पण त्याच्याबरोबर त्या मंदिराचा इतिहास सुद्धा तेवढाच पुरातन आहे. आणि विशेष बाब म्हणजे हे मंदिर स्वारगेटच्या प्रमुख चौकामध्ये असून ह्या मंदिराबद्दल कोणालाच माहिती नाही आहे. तर जाणून घेऊया या मंदिराबद्दल आणि या मंदिराच्या इतिहासाबद्दल. चला.
दुर्गे दुर्घटवारी तुझ वेळ संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी वारी वारी जन्म मरणाचे वारी हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी दुर्वाहेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी भुवनी माता तुझ ऐसे नाही मारी शमले परंतु न मोलवे काही काही विवाद करिता पडलो प्रवाही ते तो गंगा लागे ते तो दासा लागे पाप सर्व जाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी दुर्वाहेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी.
अ, नमस्कार, माझं नाव राजेंद्र शिवरामसा पवार. मी तुम्हाला थोडक्यात ह्या मंदिराविषयी, आई जगदंबेच्या मंदिर तुम्हाला माहिती सांगतो. ह्या अगदी स्वारगेट सारख्या पुणे शहरामध्ये, स्वारगेट सारख्या चौकात असलेल्या ह्या गजबजलेल्या भागामध्ये ह्या आमचं असं देवीचं भव्य आज जुनं म्हणजे शिवकालीन मंदिर आहे ते. या मंदिराला या पुण्यात इतिहास आहे की इथं या मंदिरात राजे राजवाडे येत होते, तसंच अनेक योगी तपस्वी या ठिकाणी येऊन गेलेले आहेत बरं का. इथं असं सांगितलं आता आमच्या पूर्वजांकडून की इथं शिवाजी महाराज सुद्धा यायचे. ज्यावेळी लहान महालातून इथं या- यायचे त्यावेळी इथून स- तिथून यायचे, स्वारगेटला इथे यायचे. इथं बाहेर आमचं मारुती मंदिर आहे, तिथं नमस्कार करून इथं देवीला इथं नमस्कार करून पुढे जायचे. म्हणजे हा एक चौक म्हणजे पुण्याचा प्रवेशद्वार होता, त्यामुळे याला इथे इतिहास आहे. आणि इ- हे इतकं परिसर इतका सुंदर असा म मनोहर आहे, इतकं प्रसन्न वाटतं बरं का. आणि इथे या ठिकाणी अनेक प्रकारांचे जे द वार्षिक उत्सव नवरात्र, दसरा वगैरे इथं साजरा केला जातो. आणि इथं अनेक उपक्रम या मंदिरात समाजसेवा आणि इतर महिलांचे असतात, आमच्या उपसंस्थेचे कार्यक्रम असतात, आरोग्य शिबिर असतात इथं. या आणि मंदिराविषयी मंदिराविषयी सांगायचं म्हणजे की इथं आणखीन एक पलीकडे जे ह्याला पश्चिमेकडे विष्णू मंदिर आहे आमचं, पुरे पश्चिमेकडे मारुती मंदिर आहे. इथे हे दक्षिण कोपऱ्यामध्ये इथं देवीचं मंदिर आहे आमचं बरं का. ह्या गाभाऱ्यामध्ये ज्या देवीच्या ह्या दोन मूर्त्या आहेत यांचं स्वरूप असं आहे, ही जी विजयालक्ष्मी देवी आहे ही महिषासूर मर्दिनी, ही bhawani माताच आहे बरं का, जी ओळख अशी आहे. तर ही जी दुसरी दहा मुखाची जी देवी आहे तिला दशमुखी bhawani माता म्हणतात. पण हे दशमहाविद्येचं एकत्रित रूप आहे. काली, तारा, महाविद्या, षोडशी, भुवनेश्वरी अशा स्वरूपामध्ये आहे बरं का, अशी आम्हाला माहिती आहे याच्याबद्दल. तरी सर्वांनी या मंदिरामध्ये या भक्तीचा भावाचा आनंद लुटा. ही पंचमुखी हनुमंताची मूर्ती आहे, ते आतली जी देवीची मूर्ती आहे आणि ही हे जे चेहऱ्यावरचे भाव आहेत ते सारखे वाटतात. हे मूर्ती समकालीन त्या काळामध्ये एकाच वेळी घडवले गेलेले दिसतात अशा. आणि ह्या मा पंचमुखी हनुमंताचं एकच असं आहे, हे स्वारगेट आहे पुण्याचं प्रवेशद्वार. इथे म्हणजे पेशवे ज्या वेळेला शनिवारवाड्यातून यायचे तेव्हा इथं शिवाजी महाराज म्हणा, जे राजे रजवाडे, इथं दर्शन घेतल्याशिवाय मारुती रायाचे बाहेर म्हणजे नगराबाहेर जायचं नाही आणि नग बाहेरून येताना नगरामध्ये प्रवेश करताना ह्या मारुतीचं दर्शन घेऊन जायचे, असा एक ह्याला इतिहास आहे. हे गणपती बाप्पाची ही आमची मूर्ती आहे, ही उत्सव मूर्ती आहे बरं का. याचा दरवर्षी आमचा गणेशोत्सव साजरा करत असतो आम्ही इथं दहा दिवसाचा. आणि हे आमचे समाजाचे कार्ती सहस्र क्षत्रिय समाजाचे हे आमचे पुराण पुरुष आहेत, हे कार्तवीर सहस्रार्जुन महाराज यांचा उत्सव आम्ही कार्तिक शुद्ध सप्तमीला दरवर्षी साजरा करत असतो. लोक खूप लोक येतात, समाजाचे भाविक मंडळी इतरही लोक येतात इथे व इथं आनंद साजरा करतो, इथं भंडारा वगैरे होतो. एवढी अशी माहिती आहे.